सांगली महापालिकेचे नगर अभियंता यांनी नियमांचे उल्लंघन करून शासनाची फसवणूक केली, त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्ष सांगली जिल्हा कामगार सेलच्या वतीनं सहाय्यक आयुक्त यांना निवेदन देण्यात आले आहे. सांगली प्रभाग क्रमांक 10 मधील माता रमाई आंबेडकर उद्यान ते रिसोडे फरशी दुकानपर्यंत हॉटमिक्स सुधारणा करणे कामी 19 मार्च 2021 रोजी माहिती मागवली असता माहिती देण्यात आली नव्हती. पुनश्च 12 डिसेंबर 2023 रोजी राज्य माहिती आयोग पुणे यांच्याकडे अपील दाखल केले आहे. सदरची प्रत मुख्यमंत्री सचिवालय कक्ष यांना माहितीसाठी प्रत आणि जिल्हाधिकारी आणि सार्वजनिक बांधकाम विभाग सांगली यांनाही माहितीसाठी प्रत दिलेली होती. मुख्यमंत्री सचिवालय कक्ष यांनी या पत्राबाबत दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी आयुक्तांना मुख्यमंत्री सचिवालय कक्ष यांनी दखल घेऊन पाठवले होते. तरी संबंधित नगर अभियंता यांनी दिनांक 28 मे 2024 रोजी अपूर्ण आणि दिशाभूल करणारी माहिती दिलेली आहे. संबंधित माहिती 15 दिवसात मिळावी, अन्यथा 16 डिसेंबर 2024 पासून महापालिका कार्यालयासमोर उपोषण करू असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्ष कामगार सेलचे जिल्हाध्यक्ष विनायक हेगडे यांनी निवेदनाद्वारे यावेळी दिला आहे. यावेळी नितीन माने, राहुल हिरोडकी, राजू कांबळे, अमित चव्हाण उपस्थित होते.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त देशमुख साहेब यांना राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीनं आम्ही निवेदन दिलेलं आहे की गेल्या 2-3 वर्षापासून आम्ही महापालिकेचा जो रस्ता आहे 100 कोटी तरतूदमध्ये रमाई उद्यान ते कॉलेज कॉर्नरपर्यंतचा रस्ता 65 लाख रुपयाचा रस्ता त्या अधिकाऱ्यांनी रस्ता न करता परस्पर बिलं अदा करण्यात आलेले आहेत. त्यात PM Halkude असतील व इतर महापालिकेचे अभियंता असतील, सर्वच यात दोषी आहेत, सर्वांनीच यात गैरव्यवहार केलेला आहे असं आमचं ठाम मत आहे. त्यामुळं आज आम्ही वारंवार हे करून निवेदन पत्रव्यवहार करून सुद्धा कोणतंही उत्तर, कोणतीही कारवाई न केल्यामुळं आम्ही आज सहाय्यक आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे की बाबा येत्या 4 दिवसात याच्यावर तुम्ही निर्णय घेतला तर ठीक आहे, अन्यथा राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीनं 16 तारखेपासून महापालिकेच्या समोर आमरण उपोषण करण्याचा या ठिकाणी आम्ही इशारा देत आहोत.